ग बाई सार बदललं, मनासारखं घडलं ग बाई सार बदललं. आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं, आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं. म्हणता येते? मनासारखं घडलं ग बाई सार बदललं, मनासारखं घडलं ग बाई सार बदललं. आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं, आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं. सभा शिबिरातून शिकलो आम्ही हुशार साऱ्या झालो. सभा शिबिरातून शिकलो आम्ही हुशार साऱ्या झालो. गरीब का अडाणी का हो सार समजलं, गरीब का अडाणी का हो सार समजलं. आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं, आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं. गावाबाहेर हात भट्टी, सुख शांतीची नाही कट्टी. गावाबाहेर हात भट्टी, सुख शांतीची आहे कट्टी. लाजबाई सोडली भीती मी टाकली सार बदललं, लाजबाई टाकली भीती मी सोडली सार बदललं. आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं, आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं. मनासारखं घडलं ग बाई सार बदललं, मनासारखं घडलं ग बाई सार बदललं. आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं, आणि शिकले होते म्हणून बाई सार बदललं. शिकले होते म्हणून बाई सार बदललं, शिकले होते म्हणून बाई सार बदललं.
काय टाळी वाजवताय?
जेवण केलंय आता. झोपायला तुला काय?
टाळी.
टाळी ना टाळी हे हिशोब फाट्यावर ऐकायला गेली पाहिजे.
त्यांच्या त्या आशांना शिकवलेल्या असतात ना टाळ्या. आमच्याकडे अशा अशा शिकवल्या जातात, तुमच्याकडे वेगळं असतं, की नाही?
चाळीस.
हा, जोरात होऊ द्या टाळ्या जोरात.